नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरामध्ये सध्या युवा सेनेचे पूर्वेश सरनाईक जे आहेत ते आलेले आहेत. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जे आहे भावेश म्हात्रे यांच्या कार्यालयामध्ये
आपल्या सर्वांचे लाडके युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेजी साहेब यांचे इथे आगमन झालेले आहे. प्रभाग क्रमांक 21 मध्ये ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष युवासेना श्री पूर्वेजी प्रताप सरनाईक साहेब यांचं युवासेना कार्याध्यक्ष
बदलापूर शहरामध्ये ठाणे जिल्ह्याचे युवा सेना हे अध्यक्ष सचिव सेवक पूर्वेजी सरनाईक यांचं जे आहे सध्या आगमन झालेलं आहे.
पूर्वेजी प्रताप सरनाईक साहेब यांचं प्रभाग क्रमांक 21 मध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
नेमकं कुठल्या विषयांवरती चर्चा जी आहे केली जाणार आहे हे बघणं जे आहे आता गरजेचं ठरणार आहे.
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी चेअरवर बसून घ्यायचं आहे. सर्व शिवसैनिकांना नम्र विनंती आहे की सर्वांनी खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी युवासेना कार्याध्यक्ष
ते घेत आहेत ना, बाईक आहे ना डायरेक्ट,
पूर्वेजी प्रताप सरनाईक साहेब यांचे इथं आगमन झालेलं आहे.
मग घेऊन टाकते ना लगेच, तुमच्या सोबतच येईल
प्रभाग क्रमांक 21 मध्ये
दादा, घेऊन टाकूया ना.
आपले अधिकृत उमेदवार भावेश केशव म्हात्रे आणि मुद्दा राणे हे नगरसेवक पदासाठी उपस्थित आहेत.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जे आहे
सत्कार प्रभाग क्रमांक 21
युवा सेनेचे सचिव कार्याध्यक्ष जे आहेत पूर्वेश प्रताप सरनाईक यांचं आगमन जे आहे बदलापूर शहरामध्ये झालेलं आहे आणि आता सध्या भावेश म्हात्रे जे आहेत त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार जो आहे तो केला जातो आहे.
स्वागत करायचं आहे.
ठीक आहे दादा. हो हो लगेच. दादा, आज बदलापूर शहरामध्ये आलेले आहात, युवा सेनेचे सचिव आहात, कार्याध्यक्ष आहात, आज काय वाटतं बदलापूर शहरासाठी काही जे आहेत वेगळ्या बातम्या देणार आहात का, काही महत्वाच्या सूचना आहेत?
नाही, नक्कीच आपण पाहू शकता की आम्ही आधी यायचो बदलापूरला आणि आत्ताच्या बदलापूरमध्ये खूप असा मोठा फरक जाणवतोय. निश्चितपणे या ठिकाणी शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय वामनजी म्हात्रे साहेब हे जी मेहनत करतायत त्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी शिवसेना वाढलेली आणि सोबतच बदलापूर शहराचा विकास सुद्धा झालेला आहे. आणि नक्कीच येणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहाल की लोकांनी जो आजपर्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या शिवसैनिकांना दिलेला आहे, शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना दिलेला आहे, तसाच प्रतिसाद यंदाच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि विकासाच्या जोरावर ही निवडणूक आपण लढतोय आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम, आदरणीय वामन म्हात्रे साहेबांनी केलेलं काम, ह्या सगळ्या कामाच्या जोरावर आम्ही आमचा प्रचार करतोय. ही लढाई जी आहे ही विकासावर लढणारी ही लढाई आहे आणि निश्चितपणे ह्या शहरामध्ये जर विकास कोणी केला असेल तर ते शिवसेनेने केलेला आहे आणि त्याच शिवसेनेला लोक भरभरून मतदान करतील हा माझा विश्वास आहे.
आज बदलापूर शहरामध्ये कुठे कुठे आपण भेट दिलेली आहे आणि काय काय समस्या माहिती?
मी अनेक ठिकाणी आज बदलापूरमध्ये फिरतोय आणि मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की शिवसेना पक्षाच्या वतीनं एकूण 15 असे उमेदवार आहेत जे 30-32 वर्षाच्या खालील जे उमेदवार आहेत आणि नक्कीच हे युवकांना एक वेगळं प्रोत्साहन देण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आदरणीय वामन म्हात्रे साहेबांनी केलेलं आहे. कारण उद्याचा जो भविष्य आहे महाराष्ट्राचा हा युवकांचा आहे आणि अशा युवकांना आज या बदलापूर सारख्या शहरामध्ये एक उत्तम उदाहरण त्यांनी सेट केलेलं आहे. कारण अशा युवकांना संधी देणं म्हणजे संधी देत असताना युवकांमध्ये युवक सुद्धा आहे आणि युवती सुद्धा आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहाल की अनेक युवा चेहरे हे नगरसेवक म्हणून या शहराचा विकास करण्यासाठी, एज्युकेटेड चेहरे हे या शहराला अजून विकसित करण्यासाठी पुढाकार घेत राहणार.
धन्यवाद दादा. आपण जर बघत असाल तर काही कारणास्तव जे आहे त्यांना पुढील देखील अनेक सभा ज्या आहेत तर त्या आहेत.
सर्वांना आपल्या इथे उपस्थित आहेत आपले ठाणे जिल्हा अध्यक्ष रोहनदादा पाटील पण उपस्थित आहेत.
आमदार साहेब बोला ना.
महाराष्ट्र राज्य
हा,
पुरुषदादा सरनाईक जे आपले युवा सेना अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य, ते तुम्हा सर्वांना दोन शब्द शुभेच्छा देतात.
पण लगेच आपण चेक करू द्या, एक मिनिट थांबा. आमदार साहेब एक मिनिट आधी.
Hello hello. Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या ह्या निवडणुकीसाठी आज आम्ही सर्व युवा सैनिक आपल्या या शहरामध्ये फिरतोय, अनेक ठिकाणी आपल्या शिवसैनिकांना भेटतोय आणि आज भेटल्यानंतर एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करायचा आहे की शिवसेना पक्षाचा विजय हा आपण सर्वांनी आधीच करून दिलेला आहे. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा जो अनेक वर्षापासून या नगर परिषदेवर आहे, अशा यंदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहाल तर निश्चितपणे शिवसेनेचाच भगवा आणि शिवसेनेचाच नगराध्यक्ष हा पुन्हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आदरणीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आज आपल्या सगळ्यांची जे सेवा करतायत, निश्चितपणे लोकांचं जे काम आहे ते प्रत्येक व्यक्तीचं काम कसं आपण पूर्ण करू शकतो यासाठी पुढाकार घेत असतात. आणि आज डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांसारखा एक युवा नेता आपल्याला महाराष्ट्रामध्ये लाभलेला आहे. खास करून या कल्याण लोकसभा असेल आणि त्याच्याच बाजूला असलेली तुमचा शहर, या शहरात सुद्धा त्यांचं विशेष लक्ष आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं विशेष प्रेम या बदलापूरवर होतं आणि निश्चितपणे लोकांनी भरभरून आशीर्वाद आजपर्यंत आपल्या सगळ्या शिवसैनिकांना दिलेला आहे. यंदाच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला तसाच प्रतिसाद मिळेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खास करून आमचे मित्र भावेश आता तोही युवा आहे, आमचा सहकारी आहे, अशा भावेशला सुद्धा आपण भरघोस मतांनी निवडून द्याल हा विश्वास आहे. सोबतच आपल्या पूर्वा ताई आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी विजय आपण सगळे कराल हाही विश्वास आहे. आणि आज मी आता एक मीडियामध्ये बोलत असताना ते सांगितलं की आज एकूण आपल्या या निवडणुकीमध्ये 15 असे अधिक उमेदवार आहेत जे 30 वर्षाच्या खालील आहेत आणि निश्चितपणे अंबरनाथला आपल्या बदलापूरला अजून आपण विकसित कसं करू शकतो या दृष्टिकोनातून हे निर्णय आदरणीय वामन म्हात्रे साहेबांनी आणि आपल्या सर्व शिष्टमंडळांनी घेतलेला आहे. मी खास करून वामन शेठचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना ऍडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो की निश्चितपणे आपला विजय या ठिकाणी झालेला आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. आणि नगर अध्यक्ष म्हणून सुद्धा आदरणीय मीनाताई म्हात्रे हे यावेळेस आपल्या नगर अध्यक्ष म्हणून निवडून येतील हा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी आता गाफील राहू नका. शेवटी ही निवडणूक आता मला काही सांगायची गरज नाहीये. तन मन धन विरुद्ध, म्हणजे तन आणि मन विरुद्ध धन असं कदाचित असं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, परंतु मी काही कोणावर टीका करणार नाही. शेवटी शिंदे साहेबांनी आपल्या या मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी आपल्या या शहराला भरभरून असा प्रतिसाद दिला होता. आपल्याला जे जे विशेष सहकार्य हवं होतं ते सर्व सहकार्य सुद्धा आदरणीय शिंदे साहेबांनी नेहमीच आपल्या शहराला केलेलं आहे. म्हणून येणारी निवडणूक आपण फक्त आपण केलेले विकास काम जे आहे त्या विकास कामाच्या जोरावर आपल्याला निवडून आपल्या उमेदवारांना आणायचं आहे, या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करा. अशा मनापासून आपल्या सर्व उमेदवारांना आणि आपल्या सर्व शिवसैनिकांना मी शुभेच्छा देतो. आज जरी 25 तारीख असली, अजून 7 दिवस आपल्या निवडणुकीला आहे.
तर हे 7 दिवस सगळ्यात महत्वाचे 7 दिवस आपल्या दृष्टिकोनातून आहेत, हे समजून आपल्याला काम करायचंय. प्रत्येक घरामध्ये आपण पोहोचलं पाहिजे. प्रत्येक घरामध्ये भविष्यात आपले जेव्हा केव्हा आता स्लिप ते सुरू झालीच असतील तर आता स्लिपा पोचणं गरजेचं आहे. आपले पॅम्पलेट पोचलेच असतील, परंतु स्लिपा आणि निवडणुकीच्या दिवशी आपले जे मतदार आहेत त्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी मेहनत केली पाहिजे, हे सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि शिवसेना पक्षाचा धनुष्यबाण हा आपल्याला आपल्या जी निशाणी आहे ती निशाणी प्रत्येक घरामध्ये पोहोचवायची आहे, यासाठी आपण सगळ्यांनी काम करा असे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा मी भावेशभाईंचं सोबत दुर्वाताईंचं मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावेश दादा आगे बढ़ो, दुर्गा ताई आगे बढ़ो.
धन्यवाद सर.